आत्ता बाजार वाटतोय. आणि पंचवीस तीस वर्ष ज्यावेळेला तुम्ही निवडणुका लढत होते त्यावेळेला प्रभू रामचंद्राच्या नावाखाली एकनाथ खडसे साहेब सातत्याने निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये सहभागी राहायचे. बाबरी मस्जिद ज्यावेळेला पडली त्यावेळेला एकनाथ खडसे साहेब हे स्वतः त्या ठिकाणी जाण्यासाठी किंवा गेलेले पण होते. मग त्यावेळेला कोणता बाजार होता त्यांचा? सोयीनुसार एक खडसे साहेब बाजार करत राहतात. आत्ता बाजारभाव तिकडचा भारतीय जनता पार्टीला डाऊन झालेला असल्यामुळे आता दुसरा बाजार कुठेतरी ते लावतायत.
पहिला तर अधिकार आहे भगवान श्रीरामचा श्रद्धा तुमची आहे तसे आमची नाही का? आमचा भगवान श्रीराम नाही का? पण आम्ही श्रीरामाच्या नावाचा बाजार केला नाही, राजकारण नाही केलं. तुम्ही बाजार करतात, राजकारण करतात, निवडणुकीसाठी तुम्ही वापर करतात.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.